लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता गुरुजींनी दिलेल्या संकेतांची सुरुवात दिसू लागलेली आहे. मानिनीच्या आयुष्यात अचानक तिची लहानपणीची मैत्रीण सुनीता परत येते. गणपती विसर्जनाच्या प्रसंगी त्यांची भेट होते आणि त्यानंतर मानिनी तिला थेट घरी घेऊन येते. सुनीताचं स्वतःचं कॅफे असतं. ती मानिनीला प्रेमाने सांगते, माझं कॅफे आहे, कधीतरी तुझ्या लवबर्डसोबत ये बरं माझ्याकडे. दरम्यान पार्थ गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर उभा असतो. तेव्हा सुनीता पार्थकडे पाहून थोडी चकित होऊन म्हणते, जीवा, किती बदललायस रे तू. पार्थ लगेच उत्तर देतो, मी जीवा नाही, पार्थ आहे. हे ऐकून सुनीता पूर्णपणे थबकते. तिच्या तोंडून निघतं, ज्याला मी पार्थ समजत होते तो पार्थ नव्हता, तो म्हणजे काव्याचा बॉयफ्रेंड होता. यानंतर सुनीता मानिनीला धक्कादायक गोष्ट सांगते, तुझ्या सुनेचं अजूनही त्या मुलासोबत अफेअर सुरू आहे, कारण मी स्वतः माझ्या कॅफेमध्ये त्या मुलाला आणि काव्याला एकत्र पाहिलं आहे. सुनीताच्या शब्दांनी मानिनी संतापून जाते. तिचा विश्वास डळमळतो आणि काव्याबद्दलचा राग उफाळून येतो. सुनीताने जीवाला घरात न पाहिल्यामुळे गैरसमज अजून वाढतात आणि याच ठिकाणी प्रोमोची उत्कंठावर्धक सांगता होते. पुढच्या भागात हे रहस्य आणखी कोणते नवीन वळण घेईल हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढील एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.